अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व सेविकाताई, मदतनीसताईंचे खूप खूप मनस्वी स्वागत आहे. धरणे आंदोलनासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपले आंदोलन यशस्वी हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. प्रामुख्याची आपली मागणी आहे भरघोस मानधनवाढीची. विशेष करून त्यांनी मानधन न देता वेतन व्हावे ही आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित व्हायचे आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की त्या ठिकाणी आपल्याला उपस्थिती असणे महत्त्वाचे आहे. तसेच आपण आपले कार्यक्षेत्र सोडताना आपल्या प्रकल्प कार्यालयाला आपण कळवायचे आहे की आम्ही धरणे आंदोलनासाठी जात आहोत. आपल्या युनियननेही पत्र दिलेले आहे प्रकल्प कार्यालयाला तसेच शासनाला व आयुक्तालयाला की धरणे आंदोलन आहे, म्हणून सर्व ताईंनी काळजी नसावी. तसेच आपण जाण्याआधी आपल्या कार्यक्षेत्रातील, आपल्या अंगणवाडीतील लाभार्थ्यांचा आहाराचे नियोजन करून जावे. आपल्या आहाराला सुट्टी नाही, तसेच आपला संपही नाही. आपले धरणे आंदोलन आहे आणि ते आपल्या मागण्या पूर्ण होतात तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी धरणे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपली उपस्थिती मोठ्या संख्येने असणे आवश्यक आहे. म्हणून सर्व ताईंनी आपली काळजी घेऊन त्या ठिकाणी उपस्थित असणे महत्त्वाचे आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, काळजी घ्या व आपले आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व ताईंनी त्या ठिकाणी 26 सप्टेंबर 2024 रोजी आझाद मैदान येथे आपल्याला प्रमुख मागणी मानधन वाढ कशी मिळावी, वेतन कसे होईल, पेन्शन, ग्रॅज्युएटी, मुख्य सेविका भरती, सेवा समाप्ती लाभ, मदतनीस भरती, इंधन बिलाची वाढ, तसेच मिनी अंगणवाडीचे मागील कार्यकाल हा धरण्यात यावा, अशा विविध मागण्या असतील. पण प्रमुख मागणी आपली मानधन नको, वेतन हवे, यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जास्तीच्या संख्येने उपस्थित राहणे महत्त्वाचे आहे. म्हणून सर्वांनी उपस्थिती लावा. आपल्या या आंदोलनासाठी सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.